आपण आज करणार आहोत कोथिंबीर वडी. आपण इथे छान शेतातली ताजी ताजी कोथिंबीर मस्तपैकी आपण धुवून आणि चिरून घेतलेली आहे. ही 3 वाटी कोथिंबीर आहे. आपण इथे तीळ घेतलेले आहेत, जिरा आहे. इथे आपण बेसन 1.5 वाटी घेतलं आहे. 3 वाटी कोथिंबीरीला 1.5 वाटी बेसन घेतलं आहे आणि आपण तांदूळ आणि ज्वारीचं मिक्स पीठ अर्धी वाटी घेतलेलं आहे. तसंच आपण इथे ओवा घेतला आहे, हळद घेतली, लाल मिरची पावडर, धनाजिरा पावडर आणि मीठ घेतलेलं आहे. तर आपण आता करूया कोथिंबीर वडी न वाफलवता वेगळ्या पद्धतीने खूप छान अशी खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी. हिरवी मिरची, जिरं आणि लसूण वाटून आपण ओबडधोबड घेणार आहोत, विदाऊट पाणी ठेचा करून घेतोय. अशा पद्धतीने आपण मोठं मोठं वाटून घेतलेलं आहे, जास्त बारीक करायचं नाही. 2 मोठे चमचे तेल घातलेलं आहे, त्यामध्ये आपण घालतो जिरं, आपण घालून घेत आहोत तीळ. तीळ नेहमी आपण तेलामध्येच घालायचे, कारण त्यामुळे आपले तीळ छान असे खमंग होतात आणि जड होतात आणि ते असे छान पण लागतात. आता आपण ही धुतलेली कोथिंबीर छान अशी कढईमध्ये परतून घेत आहोत. आपण असे फोडणीमध्ये तीळ घातल्यामुळे छान जड होतात आणि सर्वत्र व्यवस्थित लागतात. आपण यामध्येच आपण आता हा जो ठेचा केला आहे हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचा, तो पण घालून घेत आहोत आणि छान परतून घेऊया. आपण आधी ठेचा टाकला तरी चाललं असतं तेलामध्ये, मी नंतर टाकलेला आहे, तुम्ही आधी टाका. आणि छान आपण परतून घेऊया. आपण हे 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे आणि यामध्ये आपण ज्वारीचं आणि तांदळाचं पीठ घातलं आहे अर्धी वाटी. तसंच आपण यामध्ये मीठ, धणाजिरा पावडर, लाल मिरची पावडर, हळद आणि ओवा घालून घेत आहोत. आणि आता आपण 1 वाटी पाणी घेतलं आहे, किती लागेल ते तुम्हाला दिसेलच. थोडं थोडं पाणी घालून आपण त्याच्या पूर्ण गुठळ्या मोडून एकजीव करून घेऊया, हाताने छान फेटून घेऊया. आपण 1 वाटी पाण्यामध्ये हे पीठ एवढं छान फेटून घेतलेलं आहे आणि मळून घेतलेलं आहे. आपल्याला बरोबर 1 वाटी पाणी लागलेलं आहे आणि पूर्ण गाठी आपण मोडून घेतलेल्या आहेत. आता आपण यामध्ये अजून हे घट्ट आहे तर आपण यामध्ये अजून 1 वाटी पाणी घालून घेत आहोत. 1.5 वाटी पिठाला आपण जवळजवळ 2 वाट्या पाणी घातलं आहे आणि आता आपण एकजीव सगळं करून घेऊया.
आपण यामध्ये अजून अर्धी वाटी, म्हणजे टोटल आपण यामध्ये 2.5 वाटी पाणी घालून इतकं पातळ असं हे पीठ करून घेतलेलं आहे. आपलं पीठ रेडी आहे. आता आपली इथे भाजी पण छान परतून झालेली आहे आणि थोडी अशी मऊ झालेली आहे, अर्धवट शिजलेली आहे. आता यामध्ये आपण हे पूर्ण पीठ घालून घेऊया. यावेळेला गॅस थोडा बारीक ठेवायचा आणि पूर्ण पीठ आपण ओतून घेतलं आणि आता एकसारखं हलवून एकजीव करून घ्यायचं. थोडा वेळ गॅस मिडियमच ठेवायचा. छान असं आपली कोथिंबीरीची वडीचं पीठ तयार होईल. हे शिजवायला अंदाजाने एक 8 ते 9 मिनटं लागतात. थोडं थोडं आता घट्ट व्हायला लागलं आहे छान पीठ मिश्रण. आपला गॅस मिडियमच आहे. एक 4 मिनटं झालेली आहेत. अजून एक 4-5 मिनटं आपण हे छान शिजवून घेऊया. कढई सोडायला लागलं की समजायचं आपलं पीठ तयार झालेलं आहे. अजून वेळ आहे. त्यामध्ये कोथिंबीर जास्त असते, त्यामुळे ही वडी खूप छान लागते चवीला. वरून कुरकुरीत आणि आतमधून सॉफ्ट अशी ही कोथिंबीर वडी. आपलं छान असा गोळा तयार झालेला आहे पहा. आणि आपलं पीठ कढई पीठ सोडायला लागलेली आहे. अशा प्रकारे आपलं तयार झालेलं आहे आणि हाताला चिटकत पण नाही, म्हणजे शिजलेलं आहे हे पीठ. आता आपण हे थापून घेऊया ताटामध्ये. आपल्याला हे शिजायला आपल्याला जवळजवळ 12 मिनटं. आपण ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये हे मिश्रण घालून घेऊया. अशा प्रकारे आपण हे पूर्ण थापून घेतलेलं आहे. राहिलेलं दुसऱ्या आपण ताटात थापून घेऊया. आपल्या छान अशा वड्या कापून झालेल्या आहेत.
आता आपण तेल तापलेलं आहे, त्यात आपण वडी तळूया. वडी तळल्यावर लगेच हलवायची नाही, एक 2-3 मिनटं छान सेट झाली की मग दुसरी बाजू परतायची. ही वडी वरून कुरकुरीत असते आणि आतमध्ये सॉफ्ट अशी असते आणि याच्यामध्ये कोथिंबीर छान जास्त प्रमाणात असल्यामुळे टेस्ट खूप छान लागते. दुसऱ्यांदा आपण वडी टाकताना तेल थंड झालेलं असतं, तर यावेळेला थोडासा गॅस मोठा करायचा, म्हणजे वडी परत छान कुरकुरीत होते. तेलाचं टेम्परेचर मेंटेन ठेवायचं आणि 1-2 मिनिटांनी तेल तापल्यावर परत गॅस थोडासा सिम करायचा. मीडियम गॅसवर ह्या वड्या कुरकुरीत भाजून घ्यायच्या. अशा प्रकारे आपल्या सर्व वड्या तळून होत आहेत, छान कुरकुरीत अशा आणि तरीसुद्धा आतून सॉफ्ट आणि खायला मस्त. हे पहा आवाज. या वड्यांचं वैशिष्ट्य हे की वरून कुरकुरीत आणि आतून मऊ सॉफ्ट अशा छान खमंग वड्या. तर तुम्ही पण करा आणि कशा झाल्या ते मला नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कोपऱ्यातील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपी पाहायला मिळतील. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.